नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. हा व्हिडिओ बघून अनेक स्त्रियांना कदाचित हे थोडंसं ऑड वाटेल, थोडा वाईट वाटेल, कदाचित थोडा राग येईल, पण मला वाटतं डॉक्टर म्हणून मला जे सत्य आहे ते सांगणं गरजेचं आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल हा व्हिडिओ कशावर आहे. हा व्हिडिओ आहे लिपस्टिकवर. आज श्रीमंतातली श्रीमंत उच्चभ्रू स्त्री असू द्या किंवा गरीबातली गरीब कुठली स्त्री असू द्या, ती लिपस्टिकचा वापर नक्की करते. पण या लिपस्टिकमुळे कुठले आरोग्याचे धोके होऊ शकतात हे अनेकांना माहित नाहीये, ते मला समजून सांगायचं आहे. तर या लिपस्टिकमध्ये एक एक इन्ग्रेडियंट जो असतो त्यांनी काय दुष्परिणाम होऊ शकतो. मुख्यतः पॅराबेन, पेट्रोलियम, लेड, डाय हे सगळे केमिकल इन्ग्रेडियंट्स लिपस्टिकमध्ये असतात. तुम्ही शब्दांवर जाऊ नका, त्याच्यामुळे काय होतं हे तुम्ही समजून घ्या. पॅराबेन हा जो असतो हा एक प्रिझर्वेटिव्ह म्हणून ती लिपस्टिक जास्त काळ टिकावी म्हणून वापरला जातो. पॅराबेन हे प्रो इस्ट्रोजिन म्हणजे इस्ट्रोजिन म्हणजे स्त्रियांमध्ये जे संप्रेरक असतं त्याला इस्ट्रोजिन असं म्हणतात, आणि प्रो इस्ट्रोजिन म्हणजे जे इस्ट्रोजिन सारखं काम करतं, त्याच्यामुळे हे पॅराबेन हे एक इस्ट्रोजिन सारखं त्या स्त्रियांच्या शरीरात काम करतं. आणि याच्यामुळे सगळ्यात मोठा धोका जो आहे तो आहे ब्रेस्ट कॅन्सर, म्हणजे स्तनांच्या कॅन्सरचा. तर स्तनांचा कॅन्सर हा लिपस्टिकच्या याच्यामुळे होतो, हे अनेक वैद्यकीय पेपर्समध्ये पण आता सिद्ध झालेलं आहे. यासोबतच प्रो इस्ट्रोजिन किंवा इस्ट्रोजनमुळे स्तनांची साईज ही वाढते, म्हणून ह्याचं कॉस्मेटिक ह्याच्यामुळे त्रासही होऊ शकतो. तर दुसरं आहे पेट्रोलियम. पेट्रोलियम हे हा बेस असतो त्याच्यासाठी. तुम्ही पेट्रोलियम जेली वापरत असाल किंवा तुम्हाला माहिती असेल अंगाला लावण्याची, तर ते हेच पेट्रोलियम याच्यामध्ये असतं. आणि त्याच्यामुळे दोन गोष्टी होतात, एक तर याच्यामुळे कॅन्सर तर होतोच, आणि याच्यामुळे एजिंग म्हणजे वय वाढण्याचा जो त्रास होत असतो तो याच्यामुळे अशा प्रकारे होतो की रुक्षता येते, या की वाळून गेल्यानंतर थोडंसं ड्रायनेस येतो आणि म्हणून एजिंग याच्यामुळे होतं. लेड हे एक हेवी मेटल आहे, तुम्हाला माहिती आहे, लेड पॉइझनिंग हे तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल. तर लेड अगदी कमी प्रमाणात जरी शरीरामध्ये गेलं तरी त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो आणि लिपस्टिक मध्ये काही प्रमाणात हे लेड असतं. तर या लेडचं जे आहे की पहिले गर्भपात, स्त्रियांचा गर्भपात जो होतो मिसकॅरेजेस, तो याच्यामुळे होऊ शकतो. वंध्यत्व जे स्त्रियांमध्ये बाळ होण्यासाठी त्रास होणं तेही होऊ शकतं. झटक्यांचा त्रास ज्यांना आहे त्यांनी पण लिपस्टिकचा वापर कमी करावा किंवा कमी करू नये. तर मला वाटतं की हे लेड या तीन गोष्टींना जबाबदार असतं. डाय म्हणजे त्याचे जे रंग असतात, लिपस्टिकचे रंग, ते डायमुळे असतात. आणि याचाही आता डाय हे आर्टिफिशियल कलर्समुळे कॅन्सर होतो हे तर आपल्याला माहितीच आहे. तर याच्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता असते. तर ओव्हरऑल कार्सिनोजेनिक किंवा वेगवेगळे दुष्परिणाम करणार आहे. तुम्ही कार्यक्रमांना कधीतरी 2 महिन्यातून, महिना दीड महिन्यातून एक हौस म्हणून लग्न समारंभाला कधीतरी थोडीशी लिपस्टिक वापरली ती गोष्ट वेगळी आहे, पण रोज नियमित लिपस्टिक वापरणं हे मला वाटतं की अनेक आजारांना आणि अनेक आमंत्रण देणारं आणि आरोग्याला धोका करणारं आहे. म्हणून लिपस्टिकचा वापर शक्यतो करूच नका आणि करायचाच असेल तो अगदी तुरळक प्रमाणात करा, अशी डॉक्टर म्हणून माझी सगळ्या स्त्रियांना मनापासून विनंती आहे. धन्यवाद.